पीक विम्याबद्दल एक नवीन अपडेट आलेली आहे. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी पीक विमा संदर्भात पीक विम्याची रक्कम तुमच्या कोणत्या खात्यामध्ये, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. खरीप व रब्बी पीक विमा अखेर आता जमा झालेला आहे. तर लाईव्ह प्रूफ तुम्हाला दाखवणार आहे कशाप्रकारे ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नसेल तर अशा शेतकऱ्यांनी सुद्धा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर ओपन करून घ्यायचं आहे. तर इथं तुम्हाला पीक विमा किंवा तुम्ही ती प्रधानमंत्री फसल विमा योजना टाकला तरी चालेल. तर इथं आल्यानंतर प्रधानमंत्री फसल विमा योजना या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता घरबसल्या तुम्हाला जर पीक विमा मिळालेला जर नसेल तर तुम्ही तक्रार करून राहिलेला पीक विमा इथं मिळवता येणार आहे. 3 डॉटवरती क्लिक करायचं. सर्वात पहिले आपले जे काही मोबाईलचे जे काही स्क्रीन आहे डेस्कटॉप साईट या ऑप्शनवरती क्लिक करायचं. तर आता ज्या ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा झालेला आहे त्याचं लाईव्ह प्रूफ तुम्हाला इथं दाखवणार आहे. खरीप पीक विमा 2024 आणि त्याचप्रमाणे रब्बी, त्यानंतर 2023चा खरीप रब्बी, 2022चा खरीप रब्बी पीक विमा सर्व शेतकरी बांधवांच्या या जिल्ह्यामध्ये वाटपसुद्धा सुरू झालेलं आहे. तर तुम्हाला इथं शेतकरी कॉर्नरचं एक ऑप्शन दिसेल. या पेजवरती आल्यानंतर या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला दाखवेल शेतकऱ्याचा अर्ज. पीक विमा अर्ज दाखल करण्यासाठी आपण त्या खात्यातून पुढे चालू ठेवण्यासाठी लॉग इन करायचं आहे. तर शेतकऱ्याकरिता लॉग इन करा या ऑप्शनवरती तुम्हाला ग्रीन कलरचं जे काही दिसत आहे त्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता पीक विमा भरता वेळेस जे की मोबाईल नंबर शेतकऱ्याने टाकलेला होता तर तेच मोबाईल नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. कॅप्चा टाकायचा आहे. रिक्वेस्ट फॉर OTPवरती क्लिक करायचं आहे. तर इथून तुम्ही कॅप्चासुद्धा जे काही कॅप्चा जर घेत नसेल तर रिफ्रेश कॅप्चा इथून तुम्ही करू शकता. तर इथं आपण जे आहे कॅपिटल स्मॉल जसाच्या तसा कॅप्चा जे आहे इथं एंटर करून घेऊया आपण. कॅप्चा जे इथं एंटर केलेला आहे आपण, तर इथं कॅप्चा इथं टाकलेला आहे. मोबाईल नंबर टाकून मी रिक्वेस्ट फॉर OTPवरती क्लिक करणार आहे. OTP इथं सेंड झालेला आहे. OTPसुद्धा आपल्याला आलेला आहे. OTP आपण इथं एंटर केलेला आहे. जर OTP जर आलेला नसेल तर मोबाईल नंबर चेक करून घ्या. त्यानंतर रिसेंट OTPवरती क्लिक करायचं आहे. पुन्हा OTP आला की नाही चेक करून सबमिट या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचं दाखवेल. तर आता यामध्ये तुम्हाला चेक करायचं आहे, खरीप पीक विम्याचं चेक करायचं आहे की रब्बीचं चेक करायचं आहे. सर्वात पहिले तुम्हाला या इयर्सवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही इथून 2018पासूनचा पीक विमा चेक करू शकता. 2018, 19, 20, 21, 22, 23, 24. फॉर एक्झाम्पल 2022चं चेक करायचं असेल 2022वर सिलेक्ट करा. 2023 सिलेक्ट करायचं 2023वर सिलेक्ट करा. थोडं आपण इथं झूम इन करून घेऊया. झूम इन केल्यानंतर इथं तुम्हाला खाली यायचं आहे. तर यांच्या खात्यामध्ये जी काही पीक विम्याची रक्कम जी की कधीचा जमा झालेला आहे 2023चा. तर इथं काय आहे, खरीप आहे. जसं मी रब्बी इथं सिलेक्ट कराल रब्बीचं अमाऊंट इथं चेंज होईल. त्याचप्रकारे मी इथं 2022चं जर सिलेक्ट केलं तर इथं काहीच दाखवत नाही, म्हणजे यांनी पीक विमा भरलेला नव्हता.
खरीपसुद्धा सिलेक्ट करून पाहू, रब्बीसुद्धा. त्याचप्रमाणे जसं मी इथं 2024 सिलेक्ट करेल, आता 2024 सिलेक्ट केल्यानंतर इथं मी खरीप सिलेक्ट करेल. खरीप सिलेक्ट केल्यानंतर यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहे ते तुम्हाला इथं दिसेल 11,528 रुपये. जसं मी इथं रब्बी सिलेक्ट करेल तर रब्बीचा पीक विमा यांनी भरलेला नाही, त्यामुळे यांना शो होत नाही आहे. तर तुम्ही इथून चेक करून घ्या. तर रब्बीचा सुद्धा पीक विमा वाटप आता सुरू झालेला आहे. तर कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेला आहे ते सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. जसं की आता 2025 आहे, यामध्ये आपल्याला खरीप, तर यांनी आता लेटेस्ट लवकरच यांचे जे काही फॉर्म आहे 2 ते 3 दिवसांमध्ये लवकरच सुरू होईल. तर ते जे फॉर्म आहे ते कशाप्रकारे पीक विम्याचा फॉर्म भरायचा आहे त्यावरती डिटेलमध्ये व्हिडिओज आपल्या चॅनलला येईल. तर पीक विमा तुम्ही इथून बघू शकता. त्यानंतर टोटल क्लेम पेड या ऑप्शनवरती क्लिक करून तुमच्या कोणत्या खात्यामध्ये व कोणत्या तारखेला पीक विम्याची रक्कम जमा झाली ते सुद्धा चेक करू शकता. त्यानंतर इथं तुम्हाला खाली यायचं एकदम वरती जर तुम्ही रब्बी सिलेक्ट केला तर इथं तुम्हाला जर अप्रुव्हल दिसत असेल तर तुमच्यासुद्धा खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम 1 ते 2 दिवसांमध्ये जमा करण्यात येईल. आता ज्या शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळालेली नसेल तर अशा शेतकऱ्यांनी 14447 तर या हेल्पलाईन नंबरला कॉल करून पीक विम्याची तक्रार करायची आहे, तरच तुम्हाला पीक विम्याची रक्कम इथं तुमच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून इथं जमा करण्यात येईल. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल व पीक विम्याची रक्कम तुमच्या खात्यामध्ये खरीप रब्बीचा जर जमा जर झालेला नसेल तर तुम्ही आता तक्रार करून राहिलेल्या पीक विम्याची रक्कम तुम्हाला आता तुमच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जे की तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक आहे त्याच्यामध्ये जमा करण्यात येईल व तुमचे जे काही पीक विम्याचे पैसे आहेत ते त्या सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात इथं पैसे पाठवलेले आहेत. तर तुम्ही 2018, 19, 20, 21, 22, 23, 24चा पीक विमा चेक करू शकता घरबसल्या. 2018वरती सिलेक्ट करायचं. यांनी पीक विमा भरलेला नव्हता त्यामुळे यांचं जिथं खरीप व रब्बी इथं शो होत नाही आहे. तर अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.